हे शक्यच नाही, हे शक्यच नाही, हे शक्यच नाही, हे शक्यच नाही, हे शक्यच नाही. फाशी घेईन, फाशी घेईन, फाशी घेईन, फाशी घेईन, फाशी घेईन, फाशी घेईन, हे शक्यच नाही. अण्णा दोन कोटी रुपये मागू शकत नाही तर भर चौकात फाशी घेईन. माझ्यासारखा करता कार्यकर्ता अण्णांनी जर दोन कोटी रुपये कोणाकडून घेतले हा आरोप सिद्ध झाला तर अण्णा उद्याच्याला सरेंडर होणार आहे. अण्णा सरेंडर होणार आहेत म्हटल्यावर मी आम्हाला रावल नाही. मी अण्णाचा कार्यकर्ता, मी आम्ही रातोरात पुण्याला पोहोचलो. सकाळी मी पोहोचल्यानंतर मी सी I D office विचारित विचारित गेलो, लोकांना मला काय माहीत नव्हतं. ते ऑफिसच्या आसपास एक दीड दोन किलोमीटर मी थांबलो. तिथं थांबून देत नव्हती, एवढी तिथं सिक्युरिटी होती. तिथं थांबल्याच्या नंतर अचानक माझी गाडी बघून त्यांनी अण्णा ती एका बारक्या गाडीत आलेले दिसले मला. मला हात केला, हात केला की मी अचानक घाबरायसारखं झालो की अण्णा म्हणले मला काय कर, तिथं ऑफिसला नेऊन सोड, मला जरा ही बारकी गाडी येते त्रास व्हायला लागला. मग अचानक त्या तिघंजण उतरले, दोघं तिघंजण होते, त्यातले दोघं जण माझ्या काय ओळखीचे नव्हते. त्यांना मी गाडीतून बसवलं ना सी I D ऑफिसला गेलो. सी I D ऑफिसला अण्णाला सोडलं. नार्को टेस्ट करा, आम्ही त्या समोर जायला तयार आहे, आमचं काहीच म्हणणं नाही. हे पण ह्याचं दुधाचं दूध पाण्याचं पाणी होणार शंभर टक्के. जे अण्णावर बिनबुडाचे आरोप केले जाते, खंडणी झाली, कुठं काय नु झालं, हे झालं, ते झालं, हे साफ चुकीचं आहे. हे फक्त पालकमंत्री पदाचं भांडण चालू आहे. आदरणीय धनंजय मुंडे साहेबाला फक्त पालकमंत्री पदापासून रोखायचंय. हे धस साहेबाचं आणि बजरंग बाप्पा साहेब ह्यांचं हे कार्यक्रम नियोजनबद्ध चालू आहे, ह्यात काही शंकाच नाही. आणि त्याच्यामध्ये आम्हाला बिन गोरगरीब कार्यकर्त्याला गोवलं जात आहे, काय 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 काही संबंध नसताना. अण्णाला गाडी द्यायचा माझा संबंधच नाही. मी सगळ्या पुराव्याशी बोलतोय की अण्णा माझ्याकडं गाडी फक्त अण्णाला माझी गाडी सी I D ऑफिसला सोडायपुरती गाडी माझी अण्णाला होती, त्या गाडीत घेऊन मी स्वतः गेलो होतो, हे मी माझ्या मनाने सांगतो.
कार्यकर्ते.
हे शक्यच नाही. अण्णा दोन कोटी रुपये मागू शकत नाही तर भर चौकात फाशी घेईन. माझ्यासारखा करता कार्यकर्ता अण्णांनी जर दोन कोटी रुपये कोणाकडून घेतले हा आरोप सिद्ध झाला तर मी हे बोलतो तुम्हाला आज ठामपणाने. सोळा.
तर म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय, हा त्यावेळेसचा व्हिडिओ ज्या वेळेस वाल्मिक कराड याला सीबीआय मध्ये त्याने समर्पण केलं होतं आणि हा समर्पण करते वेळेसचा व्हिडिओ आहे, ज्या वेळेस वाल्मिक कराड हा सीबीआयच्या कार्यालयाजवळ पोहोचला होता त्यावेळेस ज्या गाडीमधनं तो उतरला होता ती गाडी कोणाची होती याचा शोध घेण्यात आला. आणि मग हा शोध घेत असताना गाडीचा नंबर हा कॅप्चर झालेला होता. मग त्या नंबरच्या आधारावर शोध घेण्यात आला आणि ज्या व्यक्तीचा यामध्ये सहभाग होता किंवा ज्या व्यक्तीची ही गाडी होती त्या व्यक्तीपर्यंत मीडिया पोहोचली. एबीपी माझा यांच्या सौजन्याने आम्ही हा छोटासा भाग तुम्हाला दाखवलाय.
यामध्ये या व्यक्तीचं म्हणणं आहे की वाल्मिक कराड हे खंडणी मागूच शकत नाही, असं होऊच शकत नाही. आणि असं जर का असेल आणि असं जर का सिद्ध होत असेल तर माझ्यासारखा कार्यकर्ता हा भर चौकात फाशी घेईल, असं स्फोटक विधान या व्यक्तीने या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. आता वेगवेगळे पुरावे हे सादर केले जाऊ लागलेले आहेत. आधी बाळा बांगर, आता आणखी एक व्यक्तीने आज मोठे खुलासे केलेले आहेत. यामध्ये वाल्मिक कराड यांच्या सोबत असलेले काही मंडळी हे देखील आता पुरावे देऊ लागलेले आहेत. त्यात सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं नाव हे बाळा बांगर यांचं येत आहे. बाळा बांगर हे कधी काळी वाल्मिक कराड याच्या सोबतच होतं. मध्यंतरी वाल्मिक कराडने आपल्या शालेय संकुलावर किंवा आपले जे काही शालेय संकुलं आहेत, व्यवस्थापन आहेत, आपल्या संस्था आहेत, या हडपण्यासाठीचा मोठा प्रयत्न केला होता असं बाळा बांगर यांचं म्हणणं आहे. आणि माझ्या आईवर देखील यांनी गुन्हा दाखल केला होता असं देखील ते सांगतात. आता या संस्था माझ्याकडे देऊन टाक असा असा आरोप त्यांनी केलेला आहे. वाल्मिक कराडने मला धमकावलं होतं आणि या संस्था माझ्या हातून काढून घेण्यासाठी मोठे प्रयत्न केले होते असं बाळा बांगर यांनी सांगितलं. बाळा बांगर यांच्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांवरती वाल्मिक कराडचा डोळा होता आणि त्यामुळे आपण आता त्याच्या विरोधात आहोत, आपल्याला देखील जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न वाल्मिक कराडने केला होता असं बाळा बांगर यांनी सांगितलं. त्यानंतर आज जे खुलासे झाले त्यामध्ये देखील मोठमोठे खुलासे करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये वाल्मिक कराडने महादेव मुंडे तसेच इतर जे जे काही खुणं झाले आहेत परळीमध्ये, ते खुणं हे वाल्मिक कराडनेच केलेले आहेत असे गौप्यस्फोट या ठिकाणी या बांगर मंडळीने केलेले आहेत. तर वाल्मिकांना यांनी जर का खंडणी मागितली असेल तर माझ्यासारखा कार्यकर्ता भर चौकात फाशी घेईल इतका आत्मविश्वासाने बोलणारा हा व्यक्ती सध्या कुठे दिसत नाहीये. कारण वाल्मिक कराड यांच्या विरोधात एक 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 पुरावे हे आता समोर यायला लागलेले आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर वाल्मिक कराड हा जेलमध्ये जेरबंद आहे.
आतमधून वेगवेगळे मंडळी त्याला मदत करताय असे देखील आरोप हे मोठ्या प्रमाणात व्हायला लागलेले आहेत. आणि या सगळ्यांच्या मध्ये आता वाल्मिक कराड जो जेलमध्ये आहे तो बाहेर येईल का? त्यांच्या कार्यकर्ते मंडळींना मोठी अपेक्षा आहे की वाल्मिक अण्णा हे लवकरच बाहेर येतील आणि सगळ्यांचाच गेम होईल. आता सगळ्यांचाच जर गेम होणार असेल तर वाल्मिक कराड हे खूप मोठे गेमर आहेत का? प्रश्न उपस्थित राहतात. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा मंडळी. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा.